आई, आज कलेक्टर ऑफिसला आले होते, कसं काय?
आमच्या पगारी बंद झाल्या म्हणून कलेक्टर साहेबाकडे आलो होतो. दोन्ही तहसीली हिंडून हिंडून इथं आलो. आमच्या पगारी चालू करा म्हणून इथं आलो.
आणि
आम्ही मग कॅम्प पाठवू, मग तुमच्या तिथं सारे येतील जमा करून सनी, मग तुमचे नाव घेऊ आणि तुमच्या पगारी चालू करू.
या अगोदर चालू होती का पगार? मानधन चालू होतं का?
हा, होती.
किती महिन्याला भेटते मानधन?
2 महिन्याला. 3 महिन्याला दीड.
किती भेटतात? 1,500 रुपये.
महिन्याला दीड.
आता किती दिवस झाले बंद आहे?
आता मग आपल्याला झाले 3 महिने.
काय कारण, काय बंद आहे?
आले नाही.
काही सांगितलं का साहेबांना काहून बंद आहे?
सांगितलं नाही, सांगितलं.
काय म्हटले साहेब मग?
येईन येईन म्हणे. मग गगन जवळजवळ पाहिलं तर आली नाही पगार, मग इथं आलो.
बँकेत गेले होते का?
बँकेत गेलो होतो.
काय म्हणते बँकेतले साहेब?
ते म्हणे तहसीलला जा. तहसीलला गेलो.